मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा मोठा प्रयत्न छत्रपती संभाजीनगर येथील गंगाधर तुरे आणि एका कार्यकर्त्यामधील संवाद प्रचंड व्हायरल काय आहे कॉल रेकॉर्डिंग ऐका सविस्तर गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बोला बोला कुठे मी मानवतला आहे ना संभाजीनगरला कधीपासून आजपासून आज बर बरं काय वर्किंग आहे वर? बरं वर्किंग आपलं मराठा मराठा आंदोलन आहे ना चालू तिथं बाळासाहेब आबा यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण चालू आहे बाळासाहेबरे कोण छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून एक संस्था स्थापन झाली संघटना तर ती त्यांनी केली बर मग तर त्यांनी तिथं उपोषण चालू आहे मराठा आंदोलनाच्या संदर्भात ठीक आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात नाही आता दादा भूमिका मांडताय ते हे उपासनाल का बसले नाही दादांच्याच भूमिकेला समर्थनासाठी बसते आता सगळ्यांचे वेगळे वेगळे प्रस्पेक्टिव्ह बरोबर तिथे आपल्याला फक्त आपले मुद्दे असतील आपले समाजाचे तुम्हाला स्टेजवर मांडणे नाही मला हे नाही समजत आहे की तुम्ही दादाला सांगा ना सगळे मुद्दे दादा व्यवस्थित तुम्हाला ते सांगतील कोणते दादा जरंगे पाटील नाही बघ ते बाळासाहेब यांनी आंदोलन चालू आहे ना त्यांचं पण त्यांचं आंदोलन आम्ही इकडे दादा सोबत काम करतो आम्हाला तिकडे कसं जमा दादांच आहे मग आम्ही आहे ना सोबत नाही पण इकडे आपल्याला असं हे मध्ये नाही करायचं ना आपलं काम आहे ते आपण काम घेतलेले त्यांचं काय करायचं नेमकं मला सांगा काम दे, दे दे दे। तुम्हाला वरून समाजाचे मुद्दे मांडायचे फक्त तुम्ही म्हणते बरोबर मी कुठल्या संघटनेच्या नावाखाली नाही मांडणार संघटनेच्या नावाखाली मांडायच नाही तुम्हाला हा तेच बोलतोय कारण की संघटनेच्या का आम्ही कुठल्याही संघटनेला समर्थन मी करत नाही करत नाही काम काम समाजाची भूमिका आणि दादांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो दादाची भूमिका म्हणतात ती आमची भूमिका असते आम्हाला राजकीय काही गंध नाही संबंधही नाही हा तुम्ही जर समाजाची भूमिका मांडत असाल आणि समाजाच्या भूमिकेसाठी म्हणत असाल मग ठीक आहे पण त्याच्यामध्ये जर मला जर वेगळे काही राजकारण आढळलं तर मग ते वेगळे इम्पॅक्ट दिसतात माहितीये का ते मला फोन लावायचं आता मला सांगा नेमकं काय काम आहे ते काम आहे आपलं स्टेजवर न बोलायचं मुद्दे मांडायचे जेवढं तरी मला समोरून सा सांगितलंय की आपल्याला फक्त सामाजिक मुद्दे मांडायचे बरं चालते की मांडूया की हा किती जणांची टीम आहे तुमची माझ्याकडे तरी मी बघितलं एक जण आहे अजून ते दोन तीन जण याच्यामुळेच म्हणायला लागले ते ओबीसी मधून येतात ना थे थे। नहीं। नहीं, ते दोन तीन जण बाकीचे काही वक्ते होते ओबीसी वगैरे त्या कॅटेगरीतून येत होते त्याचे लागले कानकोच करायला तसे झाले होते पाच सात जणांची टीम जाऊ दे तिकडे कुठं डोकला बसतो लोक आणि मला एक समजत नाही तिथं टीम पण सुरू आहे ना नगरचे लोक हे काम करतात ना या क्षेत्रामध्ये मराठा आरक्षणाचं नगर मला आहे ना सगळे करतात याच्या मला हे नाहीये बर का सगळ्यांना करू द्या आपल्या आपल्या पद्धतीने तुम्ही कोणाच्या माध्यमातून काम करताय आता मी माझा मित्र आहे प्रवीण नागरे म्हणून मी त्याच्या माध्यमातून काम करतो काय म्हणून आता संस्था आहे का तुमची छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून संस्था चालू झाली तुला सांगतो त्याचं नाव काय हो माहित आहे मला मला काही प्रतिनिधी आल ते भेटायला मानवत मध्ये अच्छा हा मला वाटतं हो ते जयश्रीताई एक होत्या आणि तीन चार जण होते त्यांच्याकडे थार गाडी वगैरे होती त्यांना चहापान वगैरे व्यवस्थित त्यांचा विषय मी समजून घेतला होता की काय काय आहे काय विषय त्यांना ते सांगत होते की सामाजिक कामाबद्दलच सांगत होते सामाजिक कामाबद्दल सांगत होते ना हा आपल्याला सामाजिक मुद्दे मांडणे मराठा समाजाचं दुखणं मांड मराठवाड्याचे आपले पाणी प्रश्न वगैरे ते मान नाही का मा <laughs> आपल्या पोरांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील मराठवाड्यातल्या <laughs> आपलं काम ते आपल्याला त्या संघटनेची कोणाच्या संघटनेच्या नावाखाली काय बॅनर खाली येणार नाही ना फोटो व्हायरल नाही जरी स्टेजवरला फोटो दिसला तर तो या बॅकग्राऊंडला लोक दिसतात तुझं काम येते बरोबर <laughs> पण संघटनेचं नाव तो यावरती कुठं कशा लागून घ्यायचे आता मी जर समजा मी पण असलो स्टेजवर बरोबर ते काम आहे माझं मला पैसे भेटत बरोबर म्हणजे आता जर समजा माझ्या बॅनर जरी दिसला माग संघटनेसाठी नाही बोलवते ना वक्ता म्हणजे काय फुकट थोडीच राबायला असतो कुणाचं नाही बरोबर आहे मी एकदा बघेल तुमच्या नेमकी काय संकल्पना बघेल मी त्याच्यानंतर ठरवेल तुमच्यासोबत काय करायचं काय नाही संघ काय करायचं हा अरे बाई का पाचशे वीस एवढे का बाबा आम्हाला <laughs> नाही नाही मी सांगतो म्हणजे काय करायचं काय नाही सांगतो <laughs> ना तुम्हाला नंतर मी एकदा बघतो <laughs> तुमचं इव्हन संभाजीनगरला काय काय नाही धर्मवेद छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठा आणि हो हो माहितीये मला माझी तुमच्या टीम सोबत चर्चा पण झाली पण तिथे नंतर संभाजीनगरला काय वर्ग चालू आहे ते बघतो क्रांती चौकात रस्ता रोको आंदोलन चालू आहे उपोषणला बसलेले ते लोक रस्त्यावरती कालपासून हा एवढंच आहे आपल्याला फक्त जवळ आपली दादा मी संभाजीनगरला माझी वयाची दहा वर्ष काढली चौक मध्ये पैठण घेतला म्हणजे ते रमेश पाटील जे असतील सुनीलभाई कोटकर असतील आणि मनीषा ताई मराठे असतील यांच्यासोबत काम केलेला व्यक्ती आहे मी गेली दहा वर्ष झालं संभाजीनगर मध्ये काम केलेलं आहे हा आणि चे सुद्धा मी राज्यव्यापी मोर्चे केलेली मराठा आरक्षणासाठी मध्ये सुद्धा आम्ही उपोषण माझे सांगतोय आणि आणखी एक सांगतो दोन हजार चौदा पासन आम्ही आंदोलन केलेली आहेत त्यावेळेस क्रांती मोर्चे आहे नवता मला आता सत्य सांगतो आणि माझ्याकडे त्याचे पुरावे सुद्धा आहेत हे काम केलेली मंडळी आम्ही त्यावेळेला आम्ही आमचं आयुष्य खर्च घातलेले या गोष्टीमध्ये तुम्ही दहा वर्ष औरंगाबादच घातली मग मी जन्मालाच औरंगाबाद मध्ये आलो नाही मी एक सांगतोय तुम्हाला माझ्या हिस्ट्री गावखेड्यातून आलेल्या पोरांनी हे काम केले म्हणलं काही खरं नसतं ना आपल्या गावखेड्यातल्या पोरांना थोडासा दोन पैसे बी त्याच्या सोबत मिळतील आपला हाच उद्देश असतो ऐकलं तुला सांगू का गाव कॉलेज त्या कॉलेजला शिकलोय ना प्रतिष्ठानला पैठणला आमच्या नाही पैठण आवरे साहेब कोणाच्या अंडर मध्ये काम करतो आवारे साहेबांनी स्वतःची संस्था चालू केली बर त्यांना सपोर्टिंग सपोर्टिंग कोण आहे गव्हर्नमेंट मध्ये गव्हर्नमेंट मध्ये नाही माहिती मला कोणाच्या आजूबाजूला असतात वगैरे काय दिसला नाही तो, तो माणूस आतापर्यंत बर पर मग हे कशासाठी करतात बरं नेमकं त्यांचं म्हणजे पार्श्वभूमी काय त्यांची काय करतात काय नेमकं त्यांचं बिझनेस मराठा समाजासाठी संघटना उभी मान्य आहे संघटना उभी केली मान्य प्रत्येक व्यवसाय वगैरे काय करतात वगैरे तर मी नाही विचारलं एवढं मी तुला खरं सांगू का नाही म्हणजे ती व्यक्ती काय करते काय नाही त्याचं डिटेलच माहिती नाही ना आपण त्यांच्यासोबत जाऊन बसायचं म्हणजे आपल्याला वक्ते म्हणून जायचं होतं विषय वक्त्याचा नाही दादा विषय आमच्या ह्याचा आहे आम्ही तुम्हाला माहिती नसेल आमची माहिती घेत जाऊ आम्ही कोणी काय माहिती नाही मला ज्ञानेश्वर आलानी नंबर दिला वक्ताय म्हणून ठीक आहे कोणी कोणी ज्ञानेश्वर आलानी हा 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 वक्ताय मान्य पण या गोष्टी तुम्हाला माहित असायला हव्यात मला त्या गोष्टी नाही मॅटर करत ना मला वक्त आहे मला वक्ता पाहिजे होत मी फोन लावतो बरोबर सामाजिक विषय मांडायचे स्टेज कोणता आहे काय काही घेऊन देत नसतं मला मी पण वक्तृत्व क्षेत्रातला वादविवादातला माणूस आहे मिरचा बेटर कोण एकदा माहिती घेत तसा काही विषय नाही कॅन्सल सांगून टाकतो मी त्याला समोर हो हो